अहिल्यानगर शहराचे जे आमदार आहेत तो त्याचाच एक प्रयत्न करत असतील असं मला वाटतं. त्यामुळे येत्या काळामध्ये भाजपमधून ते नक्कीच उभा राहतील अशी चर्चा मात्र त्या ठिकाणी आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची तयारी 4 वर्षाच्या आधीपासूनच सुरू झाली असं आपल्याला म्हणावं लागेल. पण हे द्वेषाचं राजकारण आणि वक्तव्य हे योग्य नाही असं माझ्यासारख्याला त्या ठिकाणी वाटतं. तसंच अहिल्यानगर जिल्ह्याबद्दलचा मुद्दा या ठिकाणी तुम्ही मांडला म्हणून मी माझ्या मतदारसंघातला एक विषय या ठिकाणी घेतो. जामखेड तालुक्यामध्ये 10वीमध्ये असणाऱ्या एका चिमुकलीवर गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी तिथं बलात्कार केला. त्याचा FIR काल झाला. SPचे मी आभार व्यक्त करतो. त्यांच्याशी चर्चा झाली व ते स्वतः व पोलीस प्रशासनाने काकडे नावाचा जो एक त्याच्यामध्ये आरोपी आहे शिवराज काकडे याला कालच पकडलं, पण मनोज हुंबे नावाचा जो मुख्य आरोपी आहे तो अजून सुद्धा फरार आहे. एका मोठ्या गँगचा तो त्या ठिकाणी मेंबर आहे. त्यामुळे मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, त्या चिमुकलीला आपल्याला न्याय द्यायचा आहे, या हुंबेला पकडायचं, त्याला जेलमध्ये टाकायचं आणि हे दोन्ही लोक बाहेर, हे जे आरोपी आहेत ते बाहेर कसे येणार नाही या बाबतीतली दक्षता ही खऱ्या अर्थाने प्रशासनाने घ्यावी. आणि मनोज हुंबे जर पुढच्या काही तासामध्ये सापडला नाही तर हे प्रशासनाला परवडणार नाही. एक त्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आपल्या माध्यमातून प्रशासनाला मी या ठिकाणी आणि सरकारला या ठिकाणी सांगतो.